नमस्कार मित्रांनो, Mahiti Suvidha या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, दहावीच्या निकालाची ती तारीख जी आहे ती तारीख जाहीर झालेली आहे. म्हणजेच आता दहावीच्या विद्यार्थ्यांना लवकरच आपला निकाल हा ऑनलाईन मोबाईलवरती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा निकाल तुम्ही कुठे पाहायचा आहे व याची तारीख किती असणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ भेटत राहतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, उद्या दुपारी एक वाजता हा दहावीचा निकाल जाहीर होणार आहे. म्हणजेच तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता हा दहावीचा निकाल ऑनलाईन जाहीर होणार आहे. विद्यार्थ्यांना दुपारी एक वाजता हा निकाल ऑनलाईन मोबाईलवरती पाहता येईल. तर हा निकाल तुम्ही कुठे पाहायचा आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटच्या लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. उद्या दुपारी एक वाजल्यानंतर ज्यावेळेस निकाल जाहीर होईल त्यावेळेस तुम्हाला ती वेबसाईट ओपन करायची. ओपन केल्यानंतर तुमचा रोल नंबर विचारला जाईल व आईचे नाव टाकावे लागेल. यानंतर तुम्हाला जो निकाल आहे तो निकाल पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा. धन्यवाद.